हॅलो नमस्कार, मी आज ना शिमला मिरची बनवते. खायला खूप छान असते, टेस्ट असते. कुणाकुणाला आवडते ते सांगा बरं का. मी अशी बनवणार आहे, तुम्ही बघत राहा. चला आता आपण ही मिरची ना कट करून घेऊया. याचे ना चार भाग करायचे बरं का, कारण आपल्याला भरून करायचे, त्यामुळं चार भाग करायचे. आणि यातल्या बिया काढून घ्यायच्या. असं ना लगेच निघते ना, तुम्हाला दाखवते. पूर्ण चार भाग करायचे. त्याच्यात आपल्याला मसाला भरायचा ना, त्यामुळे असं ना चार भाग करायचे. आता मी ह्याच्या ना काढून ही केली. आता आपण बिया काढून घेऊ. लगेच निघते बिया ना, लगेच निघते ना, पटकन काढायची. लय पण हे करायचे, लय करत बसायचं नाही. जर असं आपटलं ना पटकन निघून जाते, कारण या बिया ना दाताखाली नाही चांगल्या लागत, त्यामुळे बिया काढायच्या. या मिरच्या तिखट नसते, त्या दिशा असते ते तिखट असते. त्याच्यामध्ये ना मी शेंगदाण्याचं कूट, खोबरं, कोथिंबीर असं वाटून घालणार आहे. लाल तिखट आपलं गावाकडचं आणि लसूण एकत्र करून घालणार आहे. हळद, मीठ. आवाज येते का? कुणाला आवडते कुणाला नाही, त्यामुळे शक्यतो काढूनच घेतलेलं बरं. सगळ्या भाजीतनं पण होते ना. आणि ही मिरची ना भाकरीसोबत लई छान लागते, ज्वारीची किंवा बाजरीची भाकरीसोबत, चपातीबरोबर पण छान लागते, असं काही नाही, जे त्याची आवड. हे आपण सगळं काढून घेतले शिमला ह्यातल्या बियाणे. आवाज येते का नाही? नाही आवडत मला. आपण हे स्वच्छ धुवून घेऊ. आता मी स्वच्छ धुवून घेतले याला, एवढं पाणी उतरायला ठेवलं, पाणी उतरूया. चला आपण तयार करूया मसाल्याचे. मी सर्वप्रथम ना शेंगदाण्याचं कूट घेते. शेंगदाण्याचं कूट अंदाजे घेते बरं का, मी जास्त मेजरमेंट लावत नाही, मला अंदाजच जास्त जमतो. आपलं लाल तिखट आहे, ज्याच्या त्याच्या आवडीने. मी 2 चमचे घेते बरं का, 2 म्हणजे लहान चमचा आहे, त्यामुळे अजून थोडं घातलं तरी पण 2-2.5 चमचे मी घेते, कारण या मिरच्या तिखट नाही, त्याच्या टाईप म्हणजे असं म्हणजे तिखटच नाही. म्हणजे बिन तिखटाच्या मिरच्या आहेत, हलक्याशा नॉर्मल तिखट असतात. आता आपण ना आता आपण खोबरं ते मी एकदमच वाटून करून ठेवलेलं आहे. खोबरं आणि अद्रक आणि लसूण आहे, जिरे आपण बघू शकता. हे नमक आहे, लाल तिखट, शेंगदाण्याचं कूट आणि आलं आणि लसूण खोबरं पेस्ट आहे बरं. नॉर्मल आपण तेल टाकायचं ह्याच्यामध्ये 2 चमचे 1 चमचे बस होते त्याच्यात. मी तर नमक तर टाकलेलं आहे. कोथिंबीर टाकूया बरं का आपण ह्याच्यामध्ये. कोथिंबीर टाकली, हे मोठ्या काड्या देऊन काढून टाकले. आता एकत्र मिक्स कर. आपण नॉर्मल पाणी टाकेल एक चमचा, मी अंदाज टाकते बरं का. मी आता ना सर्वात लास्टला 2 चमचे बेसन घेतलेले. हे बेसन आहे, तुम्ही बघू शकता बेसन आहे. बेसन ना एक म्हणजे हे छान होते मस्त, म्हणजे निसटत नाही वाटण. आपण मिरचीत किंवा भरलेल्या वांग्यामध्ये पण टाकलं तर ना हे होत नाही, म्हणजे साईडला होत नाही. त्यामुळे अगोदरच ना आपण ह्यात बेसन टाकायचं, जास्त नाही थोडं टाकायचं, चमचा 1.5 चमचा. चांगलं एकजीव करायचं असं एकत्र हे करायचं चांगलं. आताच तोंडाला पाणी सुटले बघा, तुम्ही बघू शकते. हे आता आपली पाणी नितळले, आता आपण हे भरून घेऊया. असे बिनात बरं का भरून घ्यायचं, असं जास्त भरायचं असं, आणि नंतर हे असं दाबायचं असं एकदम व्यवस्थित ना असं घट्ट ना दाबून ठेवलं नाही निघत. आता आपलं सगळं भरून झालं आहे का, मिरच्या सगळ्या भरून एकदम परफेक्ट झाली. थोडंच वाटण उरले का एका मिरचीचं असं एवढंच वाटण उरले, जास्त नाही काय नाही. तुम्ही बघू शकता थोडंच या साईडला उरलं. आता आपण ह्याला ना फोडणी दिली. आता ना आपण गॅस पेटवूया. मी 2 चमचे तेल टाकते बरं का, कारण जास्त ऑइली पण नाही आवडत मला, म्हणजे मलाच नाही, ज्याच्या इच्छेनुसार बरं का, तुम्हाला जसं आवडते तसं तुम्ही टाकू शकता.
इथं माझा मसाला डबा असतो बरं का. मसाला डब्यात काय नाही, फक्त जिरे आणि मोहरी असते. आता ना बघणार तेवढंच टाकायचं, एक दोन मोहरी. आपलं आता ना तेल टाकले, दोन्ही आवाज येते तुम्हाला. मी मोहरी टाकली बरं का, आणि जिरं आहे, जिरं आणि नॉर्मल हळद टाकायची, कारण आपल्या काळ्या मसाल्यामध्ये ना घाटी मसाल्यामध्ये हळद असते ऑलरेडी, जास्त नाही टाकत. आता मी नाही आपलं भरलेलं असं मीठ ना टाकते. थोडं पाणी टाकते. आम्हाला थोडा रस्सा लागतो बरं का, त्यामुळे थोडं पाणी टाकायचं. बघू शकता भाजी, बघू शकता किती छान आहे दिसते. आता मी ह्याच्यात पाणी टाकणार आहे. भाजी पाणी टाकलेलं आहे, तर गॅस वाढवायचा आपण. मी गॅस वाढवलं, त्याच्यामुळे काय दिसत नाही. नमक ते सगळंच टाकले, त्यामुळे आता जरा चांगली शिजू द्यायची. हे बघा. आता आपण ना याला 5-10 मिनटासाठी ना झाकण लावूया. मी झाकण लावले बरं का. शिजत आले बरं का. आपण आता नाही कमी गॅसवर चांगलं शिजवू. बघा किती मस्त झाले ना, फक्त क्षणी खावं वाटते. आता मी झाकण लावते, आता बंद करू. कढई मोठी आहे ना, त्यामुळे भाजी कमी वाटते. आणि आपली भाकरी फुगत येते आपली. मग मी गॅस ठेवले, कढई त्या साईडला ठेवले बघा, बघू शकता. झाकून भाजी शिजत तर मी तवा ठेवलं. आता भाकरी करते बघा.
मी चांगलंच पिठं चाळलेलंच असते बरं का, चाळून घेतलेलं असते. आता नॉर्मल चवीसाठी ना नमक टाकते, जास्त नाही, नॉर्मल टाकते. ज्वारीचं पीठ आहे ना, त्यामुळे ज्वारीचं आणि बाजरीचं शक्यतो आम्ही टाकतोच. आणि थंड पाण्यात मळायचं बरं का, कारण कारण ना तांदळाचं पीठ ना उकड घेते, चांगलं एकत्र मळायचं असं. तुम्ही बघू शकता, जसं पाहिजे तसं मळा बरं का. लगेच पाणी एकदम ओतू नका, कारण पातळ व्हायची शक्यता असते. त्यामुळे जसं तुम्हाला लागेल तसं हे करा. पुन्हा दोन्ही हाताने मळा. जेवढं तुम्ही चांगलं मळाल तेवढं चांगलं भाकरी येते बरं का, आणि छान फुगते त्या पण असं. आता हे आपण ना साईडला काढून ठेवू, साईडला काढून ठेवते. तर टोकन आहे ना असं करते. ज्वारीच्या पिठाला ना पाणी जास्त लागते लागते म्हणून एकदम नाही होत, जसं आपल्याला लागेल तसं ना सावकाश घ्यायचं. दोन्ही हाताने मळा. वरतीच मी भाजणार आहे बरं भाकरी, तुम्ही बघू शकता. कारण गॅसवरचं खाल्ल्याला चांगलं नसतंय म्हणतात ना, त्यामुळे मी तव्यातच भाजते शक्यतो, कारण कॅन्सरचे ते आजार व्हायचा धोका असतो. आपले झाले भाकरी. हे पण आता आपण तशीच टाकूया. पाणी लगेच लावायचं बरं का, लय वेळ नाही करायचं.
आपल्याला भाजी शिजली असणार आहे, मी बंद करते. आता आपण बघूया भाजते. ही पण भाकरी मोठी झाली, आपण बघू शकता. फुगत आले बरं का. भाकरी फुगत आली. पोळत असते बरं का, सावकाश करायचं. वाफ ना पोळी गेले भीती वाटते, फुगते ना, म्हणजे असं जखम होते ना, त्यामुळे भीती वाटते. आता ही पण भाकरी आपण अशीच टाक. लगेच पाणी लावायचं, वेळ करायचा नाही. जेवढं तुम्ही लवकर पाणी लावून उलटाल ना, भाकरी लवकर आणि छान फुगते. आता हिला मी पाणी लावलं. ते भाजूस तर आपण हे करून घेऊ.
गॅस मोठा करायचा. सगळीकडं भाजायची म्हणजे ना भाकरी छान फुगते. आता आपण अशी इकडं पण भाजू चांगली तोपर्यंत. फुगत यायला लागली. इकडं वाफ निघते त्यामुळे. उलटी. जेवायला तुम्ही.